भावानं बशीरला त्या डुंगणावर लात घालून बाहेर काढले. आणि हलक्यात काय घ्यायचं नाही. महाराष्ट्रातली लोक एकदा जर डोक्यात घेतली तर बाई कोणालाही सुट्टी देत नाहीत. आम्ही Marathi Marathi करतो. आता ही Marathi बोलायचा एक मुद्दा का आला माहिती आहे काय? कारण मला लोकांनी एवढं मला डीएम केलंय, बाबा Marathi Marathi तुम्ही काय करत बसला आणि हे बोलणारे दुर्दैव काय, हे बोलणारे Marathi लोक होते. ही सगळ्यात मोठी खंत आहे. आणि बोटावर मोजणे इतपत आहेत, पण तुम्ही नका ना लोकांना, तुमची विचारसरणी जर सूडबुद्धीची असेल, चुकीची असेल ना, तर तुमची बुद्धी दुसऱ्याला का ज्ञान पाजून त्याची बुद्धी खराब करताय? बरं, त्याला सपोर्ट करतोय फक्त Marathi आहे ह्या एकाच मुद्द्यावरती आम्ही सपोर्ट करतोय का? तर नाही. की घरात गेल्यानंतर त्याच्यावरती जी काही हाडतूड केली गेली, तो कळकट मळकट असा त्याला सांगितलं गेलं किंवा तो असाच आहे, तू कुठलं गावात आलाय, खेड्यात, म्हणजे आमच्यासारख्या Marathi लोकांना जर तुम्ही हाडतूड करणार असाल ना, तर बाई आम्ही Marathi म्हणून मग आम्ही प्रणीतच्याच मागावं. मग उद्या जाऊन प्रणीत घरात काय वाटेल ते करू दे, आम्हाला काय त्याच्याशी देणे घेणं. त्याचे विचार मला पडताय, तो बोलतोय, तो चांगला खेळतोय, तो स्ट्रॅटेजी प्लॅन करतोय, घरामध्ये इन्व्हॉल्व असतो, सगळ्यांशी बोलतो, प्रत्येक टास्क कंप्लीट करतो. तर काय आणि काय त्या घरात, मुळात त्या घरात आम्ही राहून आलोय, तुम्ही आम्हाला विचारा, त्या घरामध्ये काही ना काहीतरी करत राहावं लागतं का ना? त्या खेकड्यासारखे खेच खेच, इसको खेच, उसको खेच, इसको खेच. बशीर गेला, बशीरचा पिक्चर पडलाय, बशीर बाबा घरात जाऊन डोकं तोंड बिंड धू आणि शर्ट पॅन्ट पूर्ण कपडे घालून घरात बस. आता घरात बाहेर फिरताना परत उघडा फिरू नको. आता तू घरातनं बाहेर गेलास, तुझं आमचं वैर संपलं. एखाद्यावर जर अन्याय झाला तर आम्ही नक्कीच उभं राहणार. अशा सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्म्स असतील, आज अख्ख्या इन्फ्लुएन्सर कम्युनिटीचा आम्ही आभार मानतो की त्या सगळ्या लोकांनी व्हिडिओ बनवले. नात करतो काय हा, त्या आईला Marathi माणूस दिसला की हे आम्हाला दाबायला बघतात. आणि Marathi पिक्चर फिल्म इंडस्ट्रीमधल्या मित्रांनो, Marathi माणूस म्हणून तुम्ही सुद्धा सपोर्टचे छोटे छोटे का होईना एखादे बाईट्स त्याच्या तुमच्या सोशल मीडियावरती व्हायरल करा, कळू द्या. नुसता Marathi इंडस्ट्रीला आपण पुढं नेणार आहे किंवा आपल्याला पुढे न्यायचं आहे किंवा बदल करायचा आहे किंवा पिक्चर चालत नाहीत किंवा हे चालत नाहीत, यासाठी पहिला एकजुटी दाखवली पाहिजे. आज वेळ आहे, Marathi लोकांनी अख्खी कम्युनिटी जर उभी राहिली, काय कुठं वोट काय हा कप महाराष्ट्रात कप म्हटलं मी, हे म्हणजे कप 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 शिल्ड चषक असं म्हणतो. हा आपल्या घरलाच आहे हो, महाराष्ट्र म्हणजे माझं घर आहे, त्यामुळे आपल्या घरात ट्रॉफी आल्यासारखीच आहे. गाडी क्रमांक पंधरा बावन्न, बशीरला घरात सोडून या, बशीरला घरात सोडून या. हा pranit more बाई नड, इथं आम्ही बसलोय छाती ठोकून. जय Hindu, जय महाराष्ट्र.